नमस्कार मित्रांनो एम एस टडी आकाडीमध्ये आपल्याला स्वागत आहे तर आजच्या वेळेमध्ये आपण पोलीस भरती संदर्भामध्ये खूप महत्त्वाचे अपडेट बघणार आहोत तर भरपूर मुलांचा आणि जे मुलं नवीन पोलीस भरतीची तयारी करत आहेत तर त्यांचा सर्वात जास्त जो येणारा प्रश्न आहे तर तो आहे नवीन पोलीस भरती प्रक्रिया कोणत्या महिन्यात सुरुवात होणार आहेत तर याच्या संदर्भामध्ये सविस्तर आजच्या वेळेमध्ये आपण माहिती बघणार आहोत आणि पोलीस भरतीची फॉर्म कधी सुटतील सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूयात आणि काही मुलांनी मला विचारलं की नेमकी यावेळेस जे पोलीस भरतीमध्ये जे जागा कम्या सत्रा अधर कमी असेल का म्हणजे जसं मागालच्या वेळेस सतरा हजारपदांची भरती झालेली त्याच्यापेक्षा कमी जास्त जागा असतील कमी असतील जागा की तेवढ्याच असतील त्याच्या संदर्भात सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात आणि व्हिडिओ चालू करणे तुम्हाला सांगायचं आहे ज्याही मुलांचा अकरा बारा तारखेला मुंबईला पेपर आहेत तर त्यांना सर्वांना ऑल द बेस्ट व्यवस्थित पेपर द्या आणि पोलीस भरतीसाठी जे मी मुंबई शहरचा लेखीचा कटअप किती जाईल आणि फायनल मेरिट लिस्ट कितीपर्यंत जाईल म्हणजेच फायनल मेरिट लिस्टवरती सविस्तर व्हिडिओ मी एक नक्कीच बनवेल हे <सवीण> व्हिडिओ चालू करण्यापुरतं मला एक रिक्वेस्ट आहे जर तुम्ही या चॅनलवर नसाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला व्हा तर चालू व्हिडिओ स्टार्ट करूयात तर नवीन पोलीस भरतीला सुरुवात कधी होणार तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहेत की जे मुख्यमंत्री आहेत तर त्यांनी आपले गो घोषणा दिलेले आहेत की शंभर आत जे दीड लाख सरकारी कर्मचाऱ्यांची भरती करायची आणि या सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये जे पोलिसांचे सुद्धा रिक्त पदांची भरती जे होणार आहेत आता ही ये माहिती येऊन जे पंधरा ते वीस दिवस झालेले आहेत कारण की तुम्हाला भरती संदर्भात महत्त्वाची अपडेट द्यायची झाली तर अकरा आणि बारा तारखेला जे सर्वांना माहिती आहेत मुंबईचं पेपर आहेत आणि मुंबईचं जे पेपर संपल्यानंतरच जे थ, लास्ट आठवड्यामध्ये या महिन्याच्या आपल्याला जे पोलीस भरती संदर्भामध्ये सविस्तर माहिती कळणार आहेत आणि तुम्हाला शंभर टक्के सांगतो फेब्रुवारी महिन्यामध्ये जे आपले पोलीस भरतीला सुरुवात होईल आणि त्याच्या संदर्भामध्ये जे काही मुलांचं म्हणणं आहे की नेमकी माहिती खरीद की खोटीत तर स्वतः जे मुख्यमंत्री त्यांनी शंभर दिवसाचा प्लॅन बनवलेला आहे त्याच्यामध्ये दीड लाख सरकारी कर्मचाऱ्यांची भरती होणार त्याच्यामध्ये जे आपल्यास पोलीस भरतीची सुरुवात लवकरच होणार कारण की लवकरात लवकर पदे भरण्याचे जे सरकारने मंजुरीसुद्धा दिलेले आहेत कारण की पोलीसमध्ये सर्वांना माहिती कर्मचारी जे आहेत खूप कमी आहेत आणि कामाचा ताणसुद्धा जास्त असल्यामुळे जे हे लवकरच होणार आहेत आणि काय मुलांचं म्हणणं आहे तोपर्यंत भरती होत नाही तोपर्यंत तो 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 काहीच करणार नाहीत तर तुम्हाला सांगतोय ज्याही मुलांना जे आहेत ग्राउंडची तयारी चालवली केलेली नाही त्यांनी करा कारण की तुम्ही भरतीची वाट बघशाल तुम्ही म्हणाल हे नुसतं माहिती येत असती तर जोपर्यंत भरती नाही तोपर्यंत काहीच नाही आहेत तर तुम्हाला सांगतोय फेब्रुवारी ते जानेवारीचे जे म्हणजे लास्ट आठवड्यामध्ये जे तुम्हाला भरती संदर्भात महत्त्वाचे अपडेट आलेले दिसेल आणि आपण जे व्हिडिओ आतापासून बनवत नाहीत दोन हजार एकवीसला पण मी आ, सविस्तर माहिती दिलेली होती जी भरती झालेली त्याच्यानंतर म्हणजे ती बारा पदांची सतरा पदांची त्याच्यापूर्वी पण मी माहिती दिलेली आहेत तर आपण जे व्हिडिओ बनवत आहोत तो नुसतं माहिती द्यायची म्हणून देत नाही आहेत काही मुलांचं म्हणणं आहे की नेमकी यावेळेस जागा किती असतील तर जागाचं जे आहेत जोपर्यंत पूर्ण जिल्ह्यांचा रिक्त जागेचा अहवाल आपल्याला समजत नाही तोपर्यंत आपण कन्फर्म सांगू शकत नाही कारण की काही जिल्ह्यांचा रिक्त जागेचा अहवाल जाहीर झालेला आहे फक्त ठराविक जिल्ह्यांचाच आपल्याला कळालेला आहे जेव्हा सर्व जिल्ह्यांचा रिक्त जागेचा अहवाल कळेल तेव्हा आपण याच्या संदर्भात जे सविस्तर माहिती आपण नक्कीच बनवूया